जालना स्थानिक गुन्हे शाखेत प्रमुख पदावर असलेली रामेश्वर खाणाळ यांची लातूर येथील पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये बदली झाली आहे, अशी माहिती स्वतः रामेश्वर खाणाळ यांनी दिली आहे. यावेळी बोलताना त्यांनी आपले अनुभव व्यक्त करत संपूर्ण जालना व शहर जिल्हावासी यांचे त्यांना केलेल्या सहकार्याबद्दल आभार मानले आहे. तसेच जेव्हापासून स्थानिक गुन्हे शाखा जालना येथे ती रुजू झाली तेव्हापासूनचे बरेच अनुभव त्यांनी या प्रसंगी सांगितले आहेत. त्यामध्ये नुकत्याच घडलेल्या टांगा बस स्टँड येथे एका तरुणाचा पूर्णपणे चाकू भोसकून खून करण्यात आला होता. तर गजानन तौर हत्याकांडातील मुख्य आरोपींना अटक करण्याचे आवाहन त्यांच्यापुढे होते. या आरोपींना त्यांनी 24 तासात अटक करीत आपली कामगिरी बजावली होती. या प्रसंगी त्यांनी या 13 महिन्यांच्या कालावधीतील बरेच अनुभव सांगत जालना येथून स्थानिक गुन्हे शाखेतून बदली झाल्याची माहिती दिली आहे.
मी इथं जालना स्थानिक गुन्हे शाखा या ठिकाणी मी 26/6/23 रोजी चार्ज घेतलेला होता. आजपर्यंत मला स्थानिक गुन्हे शाखा येथे एकूण 13 महिने झालेले आहेत. आमचं जे परिक्षेत्र असतं येथील कार्यकाल संपल्याने माझी इथून बदली पोलीस प्रशिक्षण केंद्र जालना सॉरी लातूर येथे झाल्याने आज मी इथून कार्यमुक्त होत आहे. या 13 महिन्याच्या कालावधीत सुरुवातीला चार्ज घेताना माननीय SP साहेब दोशी सर, त्यानंतर बलकवडे साहेब, त्यानंतर आता बन्सल सर यांच्या मार्गदर्शनाखाली हाताखाली काम करण्याची संधी मिळाली. या 13 महिन्याच्या कालावधीत अनेक आव्हानात्मक जे कामं आहेत किंवा ज्या काही जालना शहरात घटना घडलेल्या होत्या त्यामध्ये काम करण्याची संधी मिळाली. शक्यतो जो टांगा स्टँड येथे जो murder झालेला होता, HMचा प्रकार होता, त्यानंतर गजानन तौर हत्याकांडातील जे आरोपी होते त्या अनुषंगाने त्यातील आरोपी जे पकडणं आहे हे 24 तासाच्या आत आम्ही पूर्ण SP साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आरोपी पकडलेले आणि 13 महिन्याच्या कालावधीत एकूण 25 ते 26 रॉबरीसारखे जे गुन्हे घडलेले होते जालना शहरात, यांना आम्ही आरोपी अटक करून पूर्ण 100% मुद्देमाल रिकव्हर केलेला आहे. बऱ्याचशा घरफोड्या ओपन करून त्यातील मुद्देमालसुद्धा आम्ही जप्त केलेला आहे. कालचीच घटना आहे, एकूण 16 मोटरसायकली चोरीच्या जप्त करण्यात आलेल्या आहे. या ठिकाणी काम करत असताना सर्व नागरिकांनी, पत्रकार बंधूंनी आणि वरिष्ठांनी वेळोवेळी सहकार्य केलं, त्यामुळे आम्ही काम करण्याची या संधी भेटली आणि त्या अनुषंगाने एकदम चांगलं सकारात्मक काम करण्याची योग आलेला आहे. काम करत असताना माननीय SP साहेब बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक नोपानी सर आणि माझ्या स्थानिक गुन्हे शाखे येथील Chavan, API Chavan, API Ubale, API sorry PSI Wagh यांनी चांगल्या प्रकारे मदत करून पूर्ण स्टाफनी अगदी घरच्यासारखं एक जीवानी आम्ही काम करून प्रत्येक जे पोलीस खात्याला आवश्यक काम करणे त्याचं काम करून अत्यंत चांगल्या पद्धतीने SP साहेबाला शाबासकी भेटल किंवा प्रमाणपत्र भेटल अशा पद्धतीने काम करून चांगलं एकदम समाधान वाटतं आहे. 13 महिन्याच्या कालावधीत बदलीचा आमचं पोलीस खात्यात हे असतं, बदली झाल्याच्या ठिकाणी जावंच लागत असतं. त्या अनुषंगाने मी आज या ठिकाणी कार्यमुक्त होऊन पुढील ठिकाणी जात आहे. त्यामुळं मी पूर्ण जालनावासियाला समाधान व्यक्त करतो.